जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
श्रीनगरमधील हजरतबल दर्ग्यात गोंधळ, संतप्त जमावाने अशोक स्तंभाचा फलक फोडला, व्हिडिओ समोर आला. दर्ग्याच्या आत लावलेल्या उद्घाटन फलकावर राष्ट्रीय चिन्ह कोरलेले आहे, ज्यावर विविध वर्गांकडून तीव्र टीका केली जात आहे. अनेक यात्रेकरूंनी म्हटले आहे की जम्मू आणि काश्मीरमधील मुस्लिमांच्या धार्मिक भावनांबद्दल वक्फ बोर्डाचे असंवेदनशील असणे हे लज्जास्पद आहे. जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशाची उन्हाळी राजधानी श्रीनगरमध्ये असलेल्या हजरतबल दर्ग्याच्या नूतनीकरण फलकावर राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ कोरण्यावरून वाद निर्माण झाला आहे. स्थानिक लोक आणि नेत्यांचे म्हणणे आहे की मुस्लिम धार्मिक स्थळांवर कोणत्याही प्रकारच्या प्राण्यांची आकृती असणे इस्लामिक एकेश्वरवादाच्या संकल्पनेविरुद्ध आहे. या दर्ग्यात पैगंबर मोहम्मद यांचे पवित्र प्रतीक आहेत. येथे येणाऱ्या भाविकांनी दर्ग्याच्या आत उद्घाटन फलकावर अशोक चिन्ह कोरल्याबद्दल जम्मू आणि काश्मीर वक्फ बोर्डावर टीका केली. दर्ग्याचे नुकतेच नूतनीकरण करण्यात आले आणि दर्ग्याच्या पुनर्बांधणी आणि पुनर्विकास प्रकल्पाचे उद्घाटन वक्फ अध्यक्ष दराक्षन अंद्राबी यांनी केले. सत्ताधारी नॅशनल कॉन्फरन्स एन सी चे मुख्य प्रवक्ते आणि झाडीबलचे आमदार तन्वीर सादिक म्हणाले की पवित्र दर्ग्यावर मूर्ती बसवणे हे इस्लामच्या विरोधात आहे, जो मूर्तिपूजेला प्रतिबंधित करतो. मी धार्मिक विद्वान नाही, परंतु इस्लाम मूर्तिपूजेला कडक निषिद्ध करतो, जे सर्वात मोठे पाप आहे. आमच्या श्रद्धेचा पाया तौहीद आहे, असे ते म्हणाले. शुक्रवारी लोकांनी राष्ट्रीय चिन्ह असलेल्या उद्घाटन फलकाची तोडफोड केली.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.